जगद्गुरु तुकोबाराय, अहो ज्यांची कीर्ती चिंचवड या गावी पाहायला गेलं तर चिंतामणी देवांपर्यंत गेली होती. आणि चिंतामणी देवांना वाटलं की आता तुकोबारायांची भेट घ्यायला हवी, म्हणून चिंतामणी देवांनी आपल्या सेवकाकरवी तुकोबारायांकडे निरोप धाडला की आता आमच्या भेटीला आपण यावं. तुकोबारायांपर्यंत खऱ्या अर्थानं निरोप गेला आणि तुकोबारायांनी विचार केला, चिंतामणी देवानी साक्षात बोलवलंय, आपल्याला जायला हवं. आणि पाहता पाहता तुकोबाराय चिंचवड या गावी आले, चिंतामणी देवांच्या घरी आले. नेमकं त्याच वेळी चिंतामणी देव मात्र स्नानादी विधी आटोपला होता आणि देवघरामध्ये भगवंताची पूजा करत होते, गणरायांची आराधना करत होते. पण त्यावेळी चिंतामणी देवांचं मात्र बाहेर तुकोबाराय आले याकडे भान नव्हतं. चिंतामणी देव भगवंताचं खऱ्या अर्थानं पूजन तर करत होते, पण मनात मात्र विचार वेगळाच चालू होता. मनात मात्र परसबाग होती, कारण नवीनच लागवड झालेल्या परसबागेमध्ये जुन्या आणि नवीन झाडांचा ताळतंत्र काही बसत नव्हतं. पालोपाचोळा प्रचंड सकाळी उठल्यानंतर त्यांनी पडलेला पाहिला होता आणि इकडे भगवंताची पूजा चालू होती, जशी आमची चालू असते. घरात आम्ही खऱ्या अर्थानं देवाला चोळतोय, पण डोक्यात अख्खं गाव फिरत असतो. त्याप्रमाणे चिंतामणी देव परत बागेत होते. त्यांच्या मनात एकच चाललं होतं, उद्याच्या उद्या माळ्याला बोलून घेतलं पाहिजे. हल्ली आता कचरा फार झालाय, त्याचं लक्ष नाही तिकडं, त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, एवढा विचार मनात आला. आणि पाहता पाहता परत परत बागेतून आत आले, म्हणजे अंतकरणात आले, एकाग्र भावनेनं गणरायांची आराधना केली. आणि मग बाहेर आल्यानंतर पाहिलं तुकोबाराय आलेले. तुकोबारायांची नजर चिंतामणी देवांवरती गेली आणि चिंतामणी देवांना लावून तुकोबारायांनी नमस्कार केला. पण इथेही चिंतामणी देवांच्या मनात कारण प्रश्न निर्माण झाला, तुकोबा कारण अहंकाराचा दर्प चिंतामणी देवांच्या खऱ्या अर्थानं मनामध्ये या ठिकाणी दिसतो. महाराज पाहिला गेलं तर चिंतामणी देवांनी असा विचार केला की तुकोबाराय तर कनिष्ठ, मी श्रेष्ठ ब्राह्मण आहे, मग मी कसा लावून नमस्कार करावा. आणि हाच विषय बदलण्यासाठी तुकोबारायांना चिंतामणी देव म्हणले, अरे वा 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 तुकोबाराय, तुम्ही आलात, आज फार मोठा योग साधला गेलाय, तुम्ही आलात हे आम्हाला पाहून मनस्वी आनंद वाटला, पण आलात कधी? तुकोबारायांनी एक वेळ चिंतामणी देवाकडे पाहिलं आणि सांगितलं, चिंतामणी देवा, खऱ्या अर्थानं आम्ही जेव्हा आलो ना तेव्हा तुम्ही परसबागेत होतात मनानं. चिंतामणी देवाने तुकोबारायांकडे पाहिलं, लोक म्हणतात ते खरं आहे बुवा, खऱ्या अर्थानं तुकोबाराय लोकांच्या मनातील ओळखतात हे जनाने आजपर्यंत सांगितलं होतं, पण ते आज डोळ्याने पाहण्याचा योग आला. आणि आता लोक असंही म्हणतात, जसं तुकोबाराय समोरच्याच्या मनातलं ओळखतात, तसं तुकोबारायांबरोबर जेवायला साक्षात पंढरीचा परमात्मा येतो, हेही लोकांकडून आपण ऐकलंय, आज त्याची खात्री करूनच घ्यावी. दुपारची 12-12:30ची वेळ होती. चिंतामणी देवाने तुकोबारायांकडे पाहिलं आणि सांगितलं, तुकोबाराय अहो दुपारी आता भोजनाची वेळ झालेली आहे, चला आता पात्र वाढून घेतलेत, चला जेवण तर भोजन तर करून घेऊयात. आणि पाहता पाहता पात्र ठेवली होती, सगळे पात्र ब्राह्मणांच्या पंक्तीमध्ये तुकोबारायांना बसवलं. पण त्या काळामध्ये खऱ्या अर्थानं कनिष्ठ उच्च हा वर्णभेद काही काळ होता महाराज. आणि मग त्या ब्राह्मणांनी तुकोबारायांची पात्र थोडी बाजूला केली आणि तुकोबाराय बाजूला बसले. पण जसे तुकोबाराय बसले, तुकोबारायांनी सगळ्या पंक्तीकडे पाहिलं आणि अलगद स्मित केलं, चालू द्या तुमचं. पण तुकोबारायांनी जो वाढपे होता त्याला सांगितलं, बाबा आता मला तू पत्रावळ दिली, पण अजून दोन पत्रावळ माझ्या शेजारी वाढ, एक इकून ठेव आणि एक इकून ठेव. चिंतामणी देव पाहत राहिले. तुकोबाराय तुम्ही तर एकटेच आलेले दिसताय, पण तुमच्या बाजूला दोन पत्रावळ आहे, याचं कारण काय? तुमच्यासोबत कुणी आलंय का? आणि जेवणारच जर असेल तर लगेच बोलून घ्या, नंतर कशासाठी? तुकोबारायांनी चिंतामणी देवांकडे पाहिलं आणि सांगितलं, देवा अहो खऱ्या अर्थानं ही दोन ताटं जी आहेत ना, एक म्हणजे गणपती बाप्पांसाठी आहे आणि एक म्हणजे पंढरीच्या परमात्म्यासाठी आहे. आणि मग आता तुकोबारायांनी सांगितलं, देवा आता खऱ्या अर्थानं पात्र वाढलेली आहेत, मग तुम्ही आता गणरायांना जेवायला बोलवा.
चिंतामणी देवा गणपतीशी बोला, चिंतामणी देवा गणपतीशी आणा, करवावे भोजना तुझे पात्रे, करवावे भोजना तुझे पात्रे.
चिंतामणी देवा गणपती आणा, चिंतामणी देवा गणपती आणा, करवावे भोजन तुझे पात्रे, करवावे भोजन
चिंतामणी देवा गणपतीशी आणा. बोला
मनी देवा गणपती आणा,
चिंतामणी देवा गणपतीशी आणा,
मनी देवा गणपती आणा,
चिंतामणी देवा गणपतीशी आणा, चिंतामणी देवा गणपती आणा, करवावे भोजना तुझे पात्रे, करवावे भोजना तुझे पात्रे.
चिंतामणी देवा गणपती आणा, चिंतामणी देवा गणपती आणा, करवावे भोजन तुझे पात्रे, करवावे भोजन तुझे तुझे पात्रे.
मागे जेसीबी आला का भाऊ? एकदा जोरदार करून टाळ्या होऊन जाऊ द्यात महाराज. लक्षात घ्या महाराज, खऱ्या अर्थानं तुकोबारायांनी चिंतामणी देवांकडे पाहिलं आणि सांगितलं, चिंतामणी देवा, आता खऱ्या अर्थानं गणपती बाप्पांना आळवा, आता या ठिकाणी जेवायला बोलवा. आणि मग खऱ्या अर्थानं हातामध्ये जल घेतलं आणि चिंतामणी देवांनी गणपती रायांकडे पाहिलं आणि आता जसं बोलवणार, परत तुकोबारायांनी चिंतामणी देवांकडे पाहिलं, देवा कुणाला बोलवताय? चिंतामणी देवाने सांगितलं गणपती रायांना बोलवतोय. अहो पण गणपती राय इथं नाहीत आता, कारण बाप्पांना समुद्रातून मेसेज आलाय, त्यांचा एक भक्त तिकडे समुद्रामध्ये बुडू लागलाय, त्याने बाप्पांना आवाज दिलाय म्हणून गणपती बाप्पा तिकडे गेलेत. आता चिंतामणी देव परत पाहू लागले, हे रसायन वेगळं आहे.
एवढी केशी घेते
वा बाबा,
नागावर
मग खऱ्या अर्थानं हाच अभिमान भल्या भल्यांना घेऊन संपलाय महाराज, हाच अभिमान भल्या भल्यांना घेऊन संपलाय. म्हणून तर खऱ्या अर्थानं नम्र झाला भूता तेने कोंडिले, आणि नम्रतेची गुढी उभारल्याशिवाय भगवंताला आपलंसं करताच येत नाही.
तेणे कोंडिले अनंत
पण आता ज्यावेळी तुकोबारायांनी सांगितलं की आता गणपती बाप्पा या ठिकाणी नाहीत, चिंतामणी देवांनी पाहिलं, म्हणले आता तुकोबाराय जे म्हणतात याची जर शाश्वती करूनच घ्यायची असेल थोडा वेळ थांबू. अर्धा तास निघून गेला, पण जसं तुकोबारायांनी पाहिलं की गणपती बाप्पा आलेत, तुकोबारायांनी परत चिंतामणी देवाला सांगितलं, देवा आलेत बरं बाप्पा, आता बोलवा. आणि तुकोबारायांनी हळूच हात लावून पाहिलं, त्यांचा पितांबर ओला होता. आणि मग चिंतामणी देवांनी पुन्हा घेतला. खऱ्या अर्थानं आता भगवंताला आळवायला सुरुवात केली. पण तुकोबाराय म्हणले, देवा खऱ्या अर्थानं आज बाप्पा आपल्या सोबतच जेवायला बसले पाहिजेत, आज नैवेद्य दाखवायचा, आज बाप्पा आपल्या बरोबर जेवायला बसले पाहिजे. चिंतामणी देव पाहत राहिले, तुकोबाराय हे काही जमायजोगं दिसत. अहो खऱ्या अर्थानं आपण भगवंताला नैवेद्य दाखवावा, त्याचा स्वाद भगवंतापर्यंत पोचावा, पण आज तुम्ही असं म्हणताय की साक्षात भगवान परमात्मा आपल्या सोबत जेवायला बसले पाहिजे, असं होऊ शकत नाही. मग तुकोबाराय म्हणले असं जर होऊ शकत नाही तर भक्तीलाही काही अर्थ राहत नाही.
नाही.
कारण ज्याप्रमाणे जमिनीमध्ये धान्य पेरावं, धान्य उगवून यावं, मोठमोठी कणसं लगडावीत, पण त्या कणसामध्ये जर दानाच नसेल तर पीकही वाया आणि कष्टही वाया. आकाशामध्ये काळे भर ढग भरून यावेत, पण एकही थेंब जर खाली पडलाच नाही तर ते आभाळही ढगही शून्य आहेत. ज्याप्रमाणे फळा वाचून वृक्ष, संतती वाचून मातृत्व, पती वाचून पत्नी, पत्नी वाचून पती. त्याचप्रमाणे खऱ्या अर्थानं जर भगवंताची प्राप्ती होणारच नसेल तर ती भक्तीसुद्धा शून्यच आहे असं समजावं. आणि मग मात्र चिंतामणी देवांच्या अंतकरणातला अहंकार आणखी वाढला आणि चिंतामणी देवाने तुकोबारायांकडे पाहिलं, सांगितलं, तुकोबाराय, आता खऱ्या अर्थानं एवढी पात्रता आमची नाही की भगवान परमात्मा या ताटात येऊन जेवेल, पण आम्ही असं ऐकलंय की तुमच्याबरोबर साक्षात पंढरीचा परमात्मा जेवतो म्हणे, मग आज तुम्हीच गणरायांना आणि पंढरीच्या परमात्म्याला जेवायला बोलवा. आणि तुकोबारायांनी सांगितलं, अहो येतील ते, बोलून तर पहा. पण चिंतामणी देवांचा निग्रह खऱ्या अर्थाने त्यांनी मनाशी असा केला की आज तुकोबाराय तुम्ही गणरायांना आणि पंढरीच्या परमात्म्याला जेवायला बोलवल्याशिवाय मी अन्नाचा काय पण पाण्याचाही कण घेणार, पाण्याचा थेंबही घेणार नाही. आणि हा निग्रह पाहिला. मग तुकोबारायांनी खऱ्या अर्थानं हात जोडले, चिंतामणी देवांचा निग्रह पाहिला आणि मग गणरायांची आराधना सुरू केली. देवा, खऱ्या अर्थानं विद्यांचा अधिपती, गणांचा अधिपती असणारा तू खऱ्या अर्थानं लंबोदरा आता माझ्या भेटीला यावं, खऱ्या अर्थानं या ठिकाणी प्रसाद घेण्यासाठी यावं. अरे तू तर साक्षात चिंतामणी देवांच्या घरी दूध काढलेस, आज तर मी फक्त जेवायला बोलवतो आणि तुम्ही यावं. यावरती दोन अभंग खऱ्या अर्थानं तुकोबारायांनी भगवंताला आळवणी करणारे सांगितले. आणि पाहता पाहता महाराज शेवटी संत परंपरेचं श्रेष्ठत्व काय आहे, संत परंपरेचं श्रेष्ठत्व काय आहे, भगवंतानं सांगितलेले संत ऐकतील की नाही माहीत नाही, पण संतांनी आवाज दिल्यानंतर भगवंत आजपर्यंत आलाय. आमचा खऱ्या अर्थानं पुराणशास्त्र असू द्या, वेदशास्त्र असू द्या, प्रत्येकाचा खऱ्या अर्थानं विश्वास आहे. आणि ज्या वेळेस तुकोबारायांनी आवाज दिला, साक्षात गणराय आले आणि येऊन बाजूच्या पाटावर बसले. चिंतामणी डोळे खऱ्या अर्थानं देवांच्या डोळ्यातून आता खळखळ अश्रू वाहू लागले. अरे साक्षात आज संत संगतीनं मला खऱ्या अर्थानं गणरायांची माझ्या सोबत जेवतायत. अंतकरणातले आसव मात्र आता डोळ्यातून येऊ लागली. अंतकरणामध्ये आनंदाला उन्माद आला. आणि त्याच वेळी तुकोबारायांकडे पुन्हा
होय भक्ती केला तैसा, होय भक्ती केला तैसा,
होय भक्ती केला तैसा, होय भक्ती केला तैसा,
होय भक्ती केला तैसा, होय भक्ती केला तैसा,
होय भक्ती केला तैसा, होय भक्ती केला तैसा.
पूर्वी धरावी इच्छा, पूर्वी धरावी इच्छा, होय भक्ती केला तैसा, होय भक्ती केला
पूर्वी धरावी इच्छा, पूर्वी धरावी इच्छा, होय भक्ती केला तैसा, होय भक्ती केला तैसा.
जोरदार जोरदार होऊन जाऊ द्यात महाराज, कारण आज सवय लागली पाहिजे. एकदा मागे काय झालं, जोरदार होऊन जाऊ द्यात आणि एकदा बाबांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत महाराज, कारण हे खरं संप्रदायाचं वैभव आहे. लक्षात घ्या महाराज, एकदा खऱ्या अर्थानं भगवंताला आवाज भक्ती मार्गाने दिला की भगवान परमात्मा आल्याशिवाय राहत. पण जसं ताटाव गणरायांना पाहिलं, चिंतामणी देवांनी सांगितलं आता मात्र पंढरीचा परमात्मा ही रुक्माईपती ही आला पाहिजे. आणि तुकोबारांनी शांत डोळे मिटले आणि भगवंताला आवाज दिला, महाराज क्षणाचा विलंब न करता साक्षात रुक्माईचा पती म्हणजे पंढरीचा परमात्मा खऱ्या अर्थानं ताटात जेवायला आला. अहो पाहायला गेलं तर जेवंत तुकोबारांच्या सोबतीने इकून गणराय बसलेत, इकून साक्षात भगवान परमात्मा आहे. जे सगळे लाईनीला बाजूला ताट देऊन बसले होते ना, ते सगळे पाहायला लागले. कारण लक्षात घ्या, जगण्याचा सगळ्यात मोठा सिद्धांत इथं जडलेला आहे, अध्यात्मशास्त्रातला सगळ्यात मोठा सिद्धांत इथं दडलेला आहे. भक्ती मार्गावरती जात, धर्म, पंथ याला किंचितही किंमत नसते. तिथं फक्त भाव हवा आणि जर तो उत्कट भाव असेल तर भगवंताची प्राप्ती झाल्याशिवाय राहत नाही. हे खऱ्या अर्थानं संत चरित्रातलं सगळ्यात मोठं मार्गदर्शक सूत्र आहे. आणि ते सूत्र जर आमच्या जीवनामध्ये साधलं गेलं तर आज खऱ्या अर्थानं या समाजाच्या पाठीवरती जात धर्मामध्ये होणारे वाद, खऱ्या अर्थानं होणाऱ्या दंगली या सुद्धा दूर होतील. नव्हे नव्हे तर धर्मांतराचे प्रकरणं सुद्धा बंद होतील. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. विठ्ठल.